माझ्या नवऱ्याला खोट्या केशीमध्ये गुन्ह्यामध्ये अडकावून तुझ्या नवऱ्याला सोडतो म्हणून त्यांनी म्हणून त्यांना मला कुठं कुठं वापर केला, नेलं मला सोडवतो म्हणून त्यांनी नेऊन माझ्याशी बलात्कार हे केलेत. नरेंद्र कुलकर्णी आणि शिवाजी काळे इन्स्पेक्टर आहेत ही दोघं बी. त्यांनी खोटं बोलून माझ्याकडून पैसे पण घेतले 5.5 लाख रुपये. काय जातले कुलकर्णी साहेबांनी आणि काळे साहेबांनी लोक सांगलीत, आटपाडीत, सगळ्या गार्डन हॉटेलला आटपाडीत आणि सदानंद हॉटेलला इथं आणून बऱ्याच वेळ माझ्यावर त्यांनी माझा वापर करून घेतलाय सर. माझ्या नवऱ्याला जेलमध्ये टाकून खोट्या केशी टाकून सगळं करून त्यांना माझा वापर करून घेतला. इकडं तिकडं फिरवलं मला, चिपळूणला नेलं, लांब लांब नेलं त्या लोकांनी, खोट्या केशीच टाकल्यात त्यांनी, पाक सगळं वाटोळं केलं. आणि आता त्यांना केसेस कोर्टाने दिलेत त्यांना आदेश, पण त्यांना अटकच झाली पाहिजे. अटक होऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल होऊन त्यांना अटक करून ठेवलं पाहिजे. न्याय मला मिळाला पाहिजे. कोर्टाने त्यांना त्या आदेश दिलेत आत ठेवा म्हणून, तरी अजून त्यांना आत ठेवले नाहीत. केस एवढी नोंद झाली आहे त्यांच्याकडून, त्यांना अजून काय आत ठेवले नाहीत. आणि आत ठेवले नाहीत तर त्यांच्या धमक्या येत आहेत, मिटवून घे नाही तर तुझ्या नवऱ्याला आणि तुला मारून टाकणार आम्ही, उचलून नेऊन तुकडे तुकडे करून टाकणार. आमच्या घरी येऊन नरेंद्र कुलकर्णी, शिवाजी काळे अशी गुंड पाठवून आमच्या घरी येऊन आम्हाला धमकी देतात. नरेंद्र कुलकर्णी, शिवाजी काळे यांनी माझ्याशी बळजबरी करून माझा वापर त्यांनी लय करून घेतलाय कुठं कुठं नेऊन मला, माझ्या नवऱ्याला आत जेलमध्ये टाकून सोडवतो सोडवतो म्हणून. मग ह्याचा मला न्यायच मिळाला पाहिजे, दुसरं काय सांगत नाही मी. त्यांना अटकच झाली पाहिजे.